कुणी येतं आणि आम्हाला काहीही सांगतं आणि म्हणतात पवार साहेबांनी काय केलं, इथल्या शिक्षण संस्था पवार साहेबांच्या माध्यमातून झाल्यात, इथले रस्ते पवार साहेबांच्या माध्यमातून झाल्यात. एवढंच नाही तर आज मी जी व्यासपीठावर बोलतीये तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्केचं आरक्षण पवार साहेबांमुळे मिळालं. सर्व पवार कुटुंबीय, रोहित दादा, आदरणीय व्यासपीठ आणि प्रामुख्याने उपस्थित असलेली ही नारी शक्ती, आज एक सर्वसामान्य मुलगी तुमच्या समोर का बोलतीये किंवा आपण सुप्रियाताई सुळे यांच्याच मागं का उभं राहायचं? कारण ही जी लढाई आहे ही नुसती बारामती लोकसभा मतदारसंघाची नाही, ही जी लढाई आहे ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे निष्ठेची, ही लढाई आहे स्वाभिमानाने निष्ठेने आपल्या माणसांसोबत आपल्या माणसांसाठी उभं राहण्याची लढाई आहे. बारामती सारख्या शहरामध्ये कुणीतरी स्वतःला नेता समजणाऱ्या व्यक्ती येतात आणि म्हणतात आम्हाला या बारामतीतून, या महाराष्ट्रातून, या भारतातून शरद पवार हे नाव संपवायचंय. अरे असं कसं संपेल हे नाव? या मातीतला ढेकूळ उचलून पाण्यात टाका, पाण्यात येणारा जो तवंग आहे तो तवंग साक्ष देईल पवार साहेबांनी इथल्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कामाची, पवार साहेबांनी लेकीबाळीसाठी केलेल्या कामाची, पवार साहेबांनी इथल्या युवकांसाठी घेतलेल्या कष्टाची साक्ष देईल मातीचा तो तवंग. कुणी येतं आणि आम्हाला काहीही सांगतं आणि म्हणतात पवार साहेबांनी काय केलं, इथल्या शिक्षण संस्था पवार साहेबांच्या माध्यमातून झाल्यात, इथले रस्ते पवार साहेबांच्या माध्यमातून झाल्यात. एवढंच नाही तर आज मी जी व्यासपीठावर बोलतीये तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्केचं आरक्षण पवार साहेबांमुळे मिळालं. इथं जास्त प्रमाणात महिला आहे. तुम्हाला एक एक गोष्ट सांगते, मणिपूर सारख्या राज्यामध्ये दिवसा ढवळ्या एका महिलेला निर्वस्त्र करून फिरवलं जातं, तरीही देशाचे नेते आदरणीय मोदी साहेब याच्यावरती कुठलंही भाष्य करत नाहीत. आणि मग हे महिलांना संरक्षण देतील का? जिथे स्त्रीचा अनादर होतो तेथे रामायण आणि महाभारत घडते, जेथे स्त्रीचा अनादर होतो तेथे रामायण आणि महाभारत घडते, पण जेथे स्त्रीला सन्मान दिला जातो तेथे छत्रपतींचे स्वराज्य घडते. ज्यावेळी आमची हक्काची ताई संसदेमध्ये कांदा आणि दुधाच्या प्रश्नांवरती प्रश्न विचारते त्यावेळी आमच्या ताईचं निलंबन केलं जातं. सुप्रियाताईंचं निलंबन काही वैयक्तिक प्रश्नांसाठी होत नाही, त्यांचं जे निलंबन होतं ते तुमचं आमच्या शेतकऱ्याचा आवाज संसदेत मांडला म्हणून निलंबन होतं. हे निलंबन होतं इथल्या जनतेचं, हे निलंबन होतं इथल्या शेतकऱ्यांचं, माता भगिनींचं आणि या लोकशाहीचं. आणि येत्या पाच वर्षामध्ये जर आपली ही सत्ता पुन्हा ह्या भ्रष्ट जुमला पार्टीच्या हातात गेली तर इथली लोकशाही अस्तित्वात राहणार नाही. म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, निष्ठेने आणि स्वाभिमानाने आपल्याला ताईंच्या सोबत आणि पवार साहेबांच्या सोबत उभं राहायचे. आज या विठ्ठलामुळे आपल्याला माता भगिनींना सन्मान मिळतोय. पवार साहेब जर नसते तर या व्यासपीठावरती तुमच्या माझ्या घरातली गोरगरिबांच्या मुली लेकी बाळी आल्या नसत्या. चार दोनशे रुपयांसाठी आपलं अनमोल मत विकू नका, कारण या देशाच्या संविधानानं आदरणीय पंतप्रधानांच्या मताला जी किंमत दिली आहे तीच किंमत बांधावरती खुरपं घेऊन खुरपणाऱ्या माझ्या माता भगिनींच्या मताला आहे. त्यामुळं आपल्या मताची किंमत अशी कोणाच्या हातामध्ये देऊ नका. आपलं चिन्ह बदललेलं आहे, आपलं चिन्ह आहे तुतारी फुंकणारा माणूस. मग ही तुतारी नेमकी काय? ही तुतारी म्हणजे शेती, माती आणि संस्कृती यांचं प्रतीक असणारी तुतारी. ही तुतारी म्हणजे महिला आणि शेतकऱ्यांच्या सन्मानाची तुतारी. ही तुतारी म्हणजे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी. आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीमध्ये तेवत ठेवायचा असेल तर आपल्याला सुप्रियाताई सुळे यांच्या बाजूने निष्ठेने बळकट असं केलं पाहिजे. एवढंच बोलते. जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी.